आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई मुंबई A P M C Vashi market येथील कांद्याचे बाजारभाव दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबईमध्ये काय होते कांद्याला बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. प्रति किलो प्रमाणे बाजारभाव आहेत. गोळे कांदे एकोणतीस ते तीस रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले. तर एक नंबर कांदा सव्वीस ते अठ्ठावीस रुपये, दोन नंबर चोवीस ते पंचवीस रुपयापर्यंत विकला गेला. तर गोलट्या कांद्याला एकवीस ते चोवीस रुपये असा बाजारभाव होता. तर गोलटी म्हणजे लहान साईज चौदा ते वीस रुपये, तर चोपडे बदले खाद दहा ते बावीस रुपयापर्यंत क्वालिटीनुसार विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.